एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच रविवारी रात्री उशिरा अनेक ठिकाणी डीजे लावून आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान नाशिकमधून एक मन हेलावणारी घटना समोर आली. इथे एक तरुण डीजेच्या तालावर नाचत असताना अचानक त्याचा मृत्यू झालाय. नितीन फकीरा रणशिंगे असं तेवीस वर्षीय मयत तरुणाचं नाव आहे. डीजेच्या दणदणाटामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातंय. मात्र अद्याप याची पुष्टी करण्यात आली नाही. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस वर्षीय नितीन आंबेडकर जयंतीनिमित्त रविवारी रात्री उशिरा नाशिकच्या फुलेनगर परिसरात गेला होता. इथे तीन पुतळ्याजवळ डीजे साऊंड सिस्टीम लावून आंबेडकर जयंती साजरी केली जात होती. मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी डीजेवर डान्स करत होते. तरुण तरुणींना नाचताना पाहून नितीन देखील डीजे समोर जाऊन डान्स करू लागला. बेधुंद होऊन डान्स करत असताना अचानक नितीनच्या नाकातोंडातून रक्त येऊ लागलं. आपल्यासोबत काय घडतंय हे समजण्याआधीच नितीनची शुद्ध हरपली. यानंतर आसपासच्या काही जणांनी तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. ऐन आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येलाच नितीनचा मृत्यू झाला.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.